राम राम भावांनो, बहिणींनो, मी तुमचा मित्र, बंधू, सखा नाना, गावठी नाना, gavthi Shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो, बहिणींनो, मी हल्ली व्हिडिओ आहे का कमी केले बनवायचे, कारण काय होतं माहिती आहे का, खरं बोललेलं लोकांना टोचतं, बोचतं, सहन होत नाही त्यांना. कारण त्यांच्यात आहे का आता सध्या सोशल वर्कर यांची संख्या जादा झालेली आहे. सोशल वर्कर म्हणजे जो सोशल मीडियावरती पक्षाचं काम करतात ना, 40 पैसे घेऊन, 50 पैसे घेऊन, 200 घेऊन, अशी जे लोकं कामं करतात ना, अशा लोकांची संख्या सोशल मीडियावरती जादा झाल्यामुळं मग काय होतं, आपल्यासारख्याचं बोलणं यांना टोचतं. म्हणून मी एक हल्ली व्हिडिओ थोडे कमी केले. पण तुम्हाला खरं सांगू का, यांना जर काही समजत असलं तर यांनी समजून घ्यावा की आता ह्या ज्या निवडणुका चालू आहेत लोकसभेच्या, म्हणजे आपल्याला देशाचा पंतप्रधान ठरवायचा आहे. देशाचा पंतप्रधान हा कोण पाहिजे हे ठरवण्याचा जो आपला अधिकार आहे सामान्य जनतेचा, ते आपण आता थोडा विचार केला पाहिजे या गोष्टीचा, का आपल्याला कोणता पंतप्रधान पाहिजे, आपल्याला शिक्षित पंतप्रधान पाहिजे का अशिक्षित पंतप्रधान पाहिजे, आपल्याला जगाच्या कानाकोपऱ्यात ओळख असलेला पंतप्रधान पाहिजे का ज्याला कुत्रं इचिरीत नाही असा पंतप्रधान पाहिजे, ते असं ते आपल्याला आपल्याला ठरवायचं आहे आणि ते आपल्या हातात आहे. म्हणून मग आता पण मला सांगायचा मुद्दा एवढा आहे माझा की आपण कोणाला जरी मतदान केलं ना आणि कोणी जरी मतदान केलं ना, तरी एक मुद्दा मात्र नक्की ध्यानात घ्या की ह्या निवडणुकीत, लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीत मराठा समाज, जरांगे फॅक्टर हे लय महत्त्वाचं आहे. कोणी किती बी नाकाना कांदे सोलीत असलं तरी त्याला पूर्ण माहिती आहे का ह्या निवडणुकीत आहे का जरांगे फॅक्टर भयानक महत्त्वाचं आहे. जरांगे फॅक्टर ज्या बाजूनं फिरन त्याच बाजूनं निवडणुकीचे निकाल लागणार आहे महाराष्ट्रात. तेव्हा आता तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. आता मराठ्यांना आरक्षण दिलं, आबा त्यांनी फसवाफसी जी केली ना, आता मी आजच्या व्हिडिओत आहे का उघड सांगतो तुम्हाला मतदान कोणाला करायचं. ज्यांनी मराठ्यांना 1994चा GR आठवा, त्यांनी आपल्याला त्या टायमाला आरक्षणातून वगळून टाकलं, त्याला मतदान करायचं की आपल्याला 10 टक्केचं गाजर दाखवून आपली जी मागणी होती OBCत आरक्षणाची, त्या मागणीपासून आपल्याला लांब ठेवलं, ह्या माणसाला मतदान करायचं. नक्की आता तुम्ही ठरवा मतदान कोणाला करायचं. पण माझं वैयक्तिक मत म्हणजे आता दोन्ही पक्ष हरामखोर निघालेत. त्यांनी 94ला GR रद्द केला, आणि यांनी पण 10% आरक्षण देऊन आपल्या तोंडाला पानं पुसली. म्हणजे सगळेच हरामखोर आहेत. मग मतदान तर करायचं आहे ना, कोणाला तरी मतदान करावं लागणार आहे का? आपल्याला तो अधिकार दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. मतदानाचा अधिकार आपल्याला आहे, त्याच्यामुळे आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. मग मतदान कोणाला करायचं? तर जो माणूस शेतकरी हिताचे निर्णय घेईन असं तुम्हाला वाटतं ना, त्याला मतदान करा. तो कोणत्या पक्षाचा आहे ते नका पाहू. आणि वरती केंद्रात कोण बसणार आहे याच्यापेक्षा आपल्या जिल्ह्यातला खासदार आपल्या किती कामी येणार आहे हे महत्त्वाचं आहे. त्या खासदाराचे वाढदिवसाचे बोर्ड आपल्या पोरांनी लावायचे आणि आपला बाप मेला ना तर तो खासदार आहे का त्याचं कुत्रंसुद्धा आपल्या दारात येत नाही. मग असे भिकारचोट खासदार निवडून द्यायचे का शेतकऱ्यासाठी आपल्या मदतीला ऐन वेळेला धावून येणारा खासदार निवडून द्यायचा आहे? ध्यानात घ्या. आणि याचेच पडसाद, ह्याच खासदारकीच्या निवडणुकीचे पडसाद हे आमदारकीवर उमटणार आहे, हे ध्यानात घ्या तुम्ही. कारण जरांगे पाटलांना वाशीत नेऊन या हरामखोरांनी काशी करेली. जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की ज्याला पाडायचं त्याला पाडा. पण मग आता त्यांनी तर सांगितलं कोणाला पाडायचं, मग आपण बी ठरवलं पाहिजे ना आपल्याला कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडायचं आहे. ध्यानात घ्या तुम्ही. आता यांनी आपल्याला काय केलं, गाजर दाखवलं आरक्षणाचं. मराठा समाजाचे 58 मूकमोर्चे निघाले होते. कोपर्डीच्या ताईचे हत्याकांड झाल्यानंतर 58 मूकमोर्चे निघाले. त्याचं पुढं काय झालं काहीच माहीत नाही. आता मराठा समाजाने <clears throat> एवढे उपोषणं केले, आत्तापर्यंत उपोषणामध्ये कमीत कमी 200 ते 300 पोरं लोक आपले गेलेत, वारलेत. पण ह्या गेंड्याच्या कातडीचं असलेलं या सरकार यांना याची काळजी आहे का? ते तुमच्या बाजूनं बोलले का? आता पहा तुम्ही, मी एका जणाचा स्टॅम्प पेपरवर पाहिलं का मी निवडून आल्यानंतर मराठा समाजाला ओबीसीत येऊन देणार नाही, म्हणजे अशा पद्धतीनं. आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे सांगतात, जे गृहमंत्री पण आहेत, त्यांनीच आदेश दिला म्हणून आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला. मग तुम्ही आंतरवाली सराटीचा लाठीचार्ज विसरणार आहे का? आपल्या आया बहिणीवरती त्यांचे डोके फोडले, त्यांच्या पोटऱ्या फुटूस तर त्यांना मारलं, हे तुम्ही विसरणार आहे का? नेमकं ध्यानात घ्या तुम्ही. आणि ह्या गोष्टी तर विसरायच्या नाहीच, पण 1994ला ज्या माणसांमुळं आपलं आरक्षण रद्द झालं त्या माणसाला सुद्धा विसरायचं नाही ना.
ध्यानात येतं ना तुमच्या? म्हणजे गंगाधर ही शक्तिमान आहे, भाजप तेच आहे आणि काँग्रेस तेच आहेत. भांडणं फक्त आपल्यात लावायची कामं चालू आहेत. तुम्हाला मुद्दा माझा पटत असला ना तर पहा, दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जसं शोले पिक्चरमध्ये अमिताभ बच्चनकडं जे नाणं होतं का दोन्ही बाजूनं सारखंच, तसंच नाणं हे या दोघं म्हणजे ते नाणं आहेत. आणि ह्याच लोकांच्या, ह्याच राजकारण्यांच्या A team, B team, C team अशा टीम आहेत. म्हणजे इकडून न जाता इकडंच उभं राहून हे मतदान खायचं, म्हणजे हा माणूस आपोआप निवडून येतो. हे ध्यानात घ्या तुम्ही, हे राजकारण आहे, हे this is a politics, बरोबर आहे की नाही? तेव्हा आपण आता विचारपूर्वक मतदान करा. आणि माझी मराठा समाजाला सांगणं आहे, मागणं आहे माझं त्यांच्याकडं का आपल्याला आरक्षण न देणाऱ्या सरकारला मतदान करू नका. तो कोणत्या पक्षाचा आहे, तुतारीचा आहे, मुतारीचा आहे, गटारीचा आहे, त्या चिखलात कमळाचा आहे, कमळाबाईचा आहे, कशाचा आहे, कशाचा असू द्या, त्यांना मतदान करू नका तुम्ही. कारण यांना मतदान केल्यानंतर हेच आपल्या बोकंडी बसणार आहेत परत. आणि आता हे जी एक्झिट पोलचे नतीजे आले, ओपिनियन पोलचे, त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दात असं जाणवतं का महाराष्ट्रात तरी भाजपला बहुमत भेटणार नाही. तुम्हाला एक आठवतं का, ज्या वेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस आमच्या नगर जिल्ह्याचे सुपुत्र अण्णा हजारे यांनी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाचा फटका काँग्रेसला बसला होता. कारण गावगाड्यात, प्रत्येक खेड्यात सगळ्या तरुण पिढीने अण्णा हजारेच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. का तर काँग्रेस भ्रष्टाचारी आहे बाबा, अमकं आहे तमकं आहे. पण आता जे माणसं सत्तेत बसलेले आहेत ते म्हणतात की मागच्या 70 वर्षात यांनी काय केलं आणि आम्ही 2024 नंतर काय करणार आहे. एकदम बरोबर आहे, 70 वर्षात यांनी झक मारली आणि पुढं तुम्ही काय करणार हे सांगता, पण गेलेल्या 10 वर्षात तुम्ही काय केलं हे तुम्ही सांगत नाही. आता त्याच्यावर बरेच जण म्हणते का आम्ही 10 लाखाला फ्लॅट घेतला होता आणि आता तो 40 लाखाला इकू राहिला, हे तुम्हाला गोड वाटतं आणि मग 400चा सिलेंडर 1200ला घ्यायला तुम्हाला लाज वाटते का? अरे पण त्या 10 लाखाचा फ्लॅट, एक तर मुळात तुला 10 लाखाला फ्लॅट भेटला कुठं हेच मला थोडं कोडं पडलेलं आहे. तर मुळात मग 10 लाखाचा तुझा फ्लॅट 40 लाखाला जाऊ राहिला, पण तुझ्यावरती विकायची वेळ आली का? तुला नोकरी नाही, नोकरी नसल्यामुळं बायको नाही, बायको नाही पोरं नाही, तू बोंबलत हिंडतो. मग असं घडल्यानंतर कसं होणार आहे तुम्ही सांगा बरं. आज 2014 पूर्वी मराठ्यांनो, शेतकऱ्यांनो, ही गोष्ट ध्यानात घ्या. 2014 पूर्वी शेतकऱ्याच्या शेतीमालाला योग्य प्रकारे भाव होता, म्हणून प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांचे लग्न होत होते. आता 2014 नंतर शेतकऱ्याच्या मालाला भावच नाही राहिले. प्रत्येक गावात 35-35, 40-40 वयाचे पोरं पडलेले आहेत, यांचे लग्न होत नाही. याला कारणीभूत आत्ताचं केंद्रात असलेलं केंद्र सरकार आहे. आता मग मी म्हणत नाही का यांनी आमच्या पोरांचे लग्न करून द्यावा, पण जर शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव भेटला, हमी भाव भेटला, लाईट वेळेवर भेटली ना, तर शेतकऱ्याकडे पैसा राहणार आणि नक्कीच शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न होणार. अजूनही जर वीज, पाणी, निवारा ह्या गोष्टीकडं जर केंद्राकडं मागायच्या ठरू राहिल्या, तर मग आमच्या जिंदगीत तुम्ही येऊन काय दिवे लावले असं म्हणायला काहीच वाईट वाटत नाही आता. तेव्हा भावांनो, बहिणींनो, यांच्याकडे लक्ष देऊ नका आणि तुम्हाला ज्याला मतदान करायचं आहे ना त्यालाच मतदान करा. कारण सब तरफ कुत्ते बैठे, सब तरफ कुत्ते बैठे हैं, तुम्हें नोच नोच कर खाएंगे. अब हम सोचेंगे किसको चुन कर लाएंगे. ध्यानात घ्या तुम्ही. पटलं ना तरच व्हिडिओ लाईक करीत जा, नाही तर एका वर लुटून द्या, मला राग नाही येणार. कारण मी तुमचं आहे, तुमच्यासाठी बोलणार आणि तुम्ही माझे, माझ्यासाठी ऐकावं अशी माझी इच्छा राहती. पण व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, नाही तर सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.